कार मी पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे नऊ दहा अकरा बारा आणखी चार दिवस फक्त काही भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे राज्यात आणखी चार दिवस नऊ दहा अकरा बारापर्यंत पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे म्हणून ही आनंदाची बात ही एक आनंदाची बातमी कारण की इथं उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्या म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्याच्या आता सोयाबीनचं पीक निस आलेलं आहे लातूरकडला आलेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा आ, तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे म्हणून ही आनंदाची बातमी पश्चिम महाराष्ट्र झालं त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र मराठवाडा ह्या भागात देखील पाऊस उघड देणार आहे म्हणून हा आनंदाची बातमी पण ह्या चार दिवसामध्ये नऊ दहा अकरा बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर जळगाव मालेगाव मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता म्हणजे चार दिवस म्हणजे या चार दिवस तिकायला पट्ट्यातच पावसानं उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन उ दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही स अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो इकडं मालेगाव नाशिक त्याच्यानंतर मनमाड त्याच्यानंतर इकडं जळगाव त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडं जळगाव जामोद बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली पुसद नांदेड म हिंगोली परभणी आणि लातूर म्हणजे ह्या इत या या ह्या जिल्ह्यापर्यंतच पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उगार देणार आहे म्हणून हा आनंदात लक्ष यायचा म्हणजे सांगायचं चा झालं तर चौदा तारखेच्या नंतर चौदा तारखेपासून चौदा सप्टेंबरपासून राज्यातला पाऊस म्हणजे उ आ, उगार देणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे झालेलं आहे उडी देखील काढणं चालू आहे म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघड झाल्याच्यानंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावी कारण की खूप चांगलं वातावरण आहे उग तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणजे असा एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही फक्त ह्या दोन तीन दिवसांमध्ये ह्या आजच आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा संगमने त्याच्यानंतर पंढरपूर या भागामध्ये मा मात्र बारा तारखेपासून तिकडला पाऊस पावसाचा जोर वसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे बारा तारखेपासूनच जोर वसरणार आहे उगा तुरळक ठिकाणी सरी येऊ शकतात म्हणून ही अंदाज लक्षात घेता परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यानंतर परत, परत आ, पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल तर त्यावेळेस तयार व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक, एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंतच राज्यात ता पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि तेराच्या नंतर राज्यातला म पावसाचा पा। जोर ओसरणार आहे जे मोठा पाऊस होतो ते कमी होणार आहे फक्त पाऊस पडणार आहे कसं पडणार आहे तुम्हाला सांगतो राज्यामध्ये काही भागामध्ये ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दुपार अडीच तीन वाजेपर्यंत कडकून पडणार आणि दुपारच्याला एक मोठा ढग येणार अर्धा एक तासाचा पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात असा सा जास्त मोठा पाऊस नाही फक्त जास्त मोठा पाऊस पडणार आहे फक्त ह्या दहा पाच सहा जिल्ह्यामध्ये त्या परत परत त्या जिल्ह्याचे नाव सांगतो एक तर यवतमाळ जिल्हा आणि एक नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणीचा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर वाशिम त्याच्यानंतर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा बुलढाणा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजिनी नगर त्याच्यानंतर जळगाव मालेगाव नाशिक आणि धुळे या या पट्ट्यामध्ये तेवढा पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगू इच्छितो आता हे जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रातला कमी होण्याचं कारण काय झालं आहे की आता पाऊस जास्त